हाय, हॅलो, नमस्ते. मी Gayatri, queen of the house या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे भाऊबीजेचा दिवस. तर संध्याकाळी ओवाळून वगैरे झाल्यानंतर मुलांना चायनीज खायचं होतं. त्याच्यामुळे मी, मम्मी आणि निमिष आणि चिनू आम्ही चौघंजणच चायनीजला आलो होतो. मुलांना जे पाहिजे होतं ते सगळं ऑर्डर वगैरे केलं आणि मस्त एन्जॉय केला आम्ही चौघांनी रात्रीचा डिनर. मुलं मम्मीकडेच थांबणार होते, आता सुट्ट्या पण आहेत, त्यामुळे अक्षय मला घ्यायला येणारच होते मम्मीच्या घरी, कारण मला उद्यापासून फराळाचं पण बनवायचं आहे. मी दिवाळीमध्ये काहीच फराळ बनवलं नाही, तर उद्यापासून मी फराळ बनवणार आहे. चला तर मी आजपासून फराळाला सुरुवात करत आहे. आज मी बनवणार आहे शंकरपाळी. मी एक वाटी दूध घेतलं आहे आणि ज्या वाटीने दूध घेतले त्याच वाटीने एक वाटी साखर पण घेतली आहे. ती मी गॅसवर उकळेपर्यंत नाही ठेवायचं आहे, पण साखर विरघळेल असं एवढं गरम करून घ्यायचं आहे आणि चमच्यानी सारखं हलवत राहायचं आहे. साखर विरघळली आहे तर आपण पातेलं बाजूला करून घेऊ, गॅस बंद करू. आणि मी इथे तूप मेल्ट करून ठेवलंच होतं, ते तूप मी साखर आणि दूध ज्या वाटीने घेतले त्याच वाटीने मी तूप घेतलं होतं आणि ते मिक्स करून हलवून व्यवस्थित ठेवलं. आणि ज्या वाटीने आपण तूप, साखर आणि दूध घेतले त्याच वाटीने मी 4 वाट्या मैदा घेतला आहे. 1 चमचा मी मीठ टाकले आणि ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि मग लागता लागता आपल्याला जसं वाटेल तसं पळीपळीने ते मिश्रण जे आपण दुधाचं मिश्रण बनवून घेतलेलं आहे ते हळूहळू थोडं थोडं टाकून मळून घ्यायचं आहे. पीठ थोडं थोडं करून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या पिठाला व्यवस्थित लागून जाईल. एकखट्टी टाकायचं नाही, नाही तर काही वेळेस खूप पातळ पण होईल आणि कमी पण पडू शकतं. त्याच्यामुळे आपल्याला लागता लागता थोडं थोडं टाकायचं, दोन दोन पळ्या, एक एक पळी करत तुम्हाला जसं जमेल तसं त्या पद्धतीने व्यवस्थित घट्ट असं मळून घ्यायचं. एकदम पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, लाटता येईल एवढं छान पीठ मळून घ्यायचं आहे. मी त्या पद्धतीने सगळं व्यवस्थित मळून घेते आहे. पार्लरमध्ये खूप गर्दी असल्यामुळे मला दिवाळीच्या पिरियडमध्ये काही बनवता आलंच नाही फराळाचं. त्याच्यामुळे म्हटलं चला आता, आणि 2 वर्ष झाले होते की मी बाहेरूनच फराळ घेत होते, तर ह्यावेळेस म्हटलं आपण घरीच बनवू. त्यामुळे मी थोडं लेटच बनवते आणि थोडं थोडंच बनवणार आहे, जसं लागेल तसं. आता पहिली सुरुवात तर मी शंकरपाळीपासूनच करते, नंतर चकली वगैरे करेल. अशा पद्धतीने मी सगळं व्यवस्थित पीठ मिक्स करून घेते आणि ते मिश्रण पण टाकून मळून घेते. चांगलं व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं.
हे बघा, असं छान पीठ मळून घ्यायचं आहे. ओबडधोबडच पीठ घ्यायचं आहे, म्हणजे एकदम प्लेन झालं पाहिजे किंवा एकदम व्यवस्थित मळून घ्यायचं आहे असं नाही. पीठ फक्त असं गोळा तयार झाला पाहिजे अशा पद्धतीने व्यवस्थित करून घ्यायचं आहे. मी लागता लागताच टाकते की उगाच नको जास्त पातळ व्हायला. खूप छान आणि खूप खुसखुशीत होतात शंकरपाळी ह्या पद्धतीने जर केलं तर. हे बघा, छान पीठ असं व्यवस्थित सगळं साफ वगैरे करून परत नेहमी पीठ मळताना वगैरे असं आजूबाजूचं पूर्ण साफ केलंच पाहिजे. अशा पद्धतीने मी सगळं व्यवस्थित करून घेते, मळून घेते आणि 5 ते 10 मिनटं मी ते मुरायला ठेवून देते. त्याच्यानंतर मी शंकरपाळी लाटणार आहे. इथे मी शंकरपाळी लाटायला घेतली आहे आता पोळपाटवर. व्यवस्थित मी गोळे करून घेते मध्यम आकाराचे, जेणेकरून तेवढे होईल, म्हणजे लाटता पण येईल आणि व्यवस्थित. आणि पीठ बघा, मी ओबडधोबडच असं मळून घेतलं, एकदम प्लेन केलेलं नाही आहे. मग तसंच तो गोळा घेतला आणि तसंच लाटून घेते. लाटी कशी पण होऊ द्या, गोल येऊ द्या, चौकोनी होऊ द्या, कशी पण होऊ द्या, कारण आपल्याला ते आजूबाजूनी कट करायचंच आहे, त्याच्यामुळे गोलच आली पाहिजे असं काही नाही आहे. फक्त पातळ लाटी जास्त झाली नाही पाहिजे, कारण त्याला मग लेयर येत नाहीत. थोडीशी जाड ठेवायची, एकदम जाड पण नाही की नाहीतर तळताना ते आतपर्यंत शिजत नाही. आता बघा, मी इथे लाटी लाटून घेतलेली आहे आणि आजूबाजूचे किनारी जे आहे ते कट करून घेतले. तुम्हाला ज्या शेपमध्ये कट करायचे त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. मी चौकोनी मध्ये करते आहे. अशा पद्धतीने तुम्हाला छोटे पाहिजे, मोठे पाहिजे, तुम्ही करू शकता तुमच्या मनाप्रमाणे. तुम्हाला जसा शेप पाहिजे जेवढी साईज पाहिजे त्या साईजप्रमाणे. हे बघा, आता मी इथे पूर्ण शंकरपाळ्या ज्या पद्धतीने केल्या आहे ते थोडी जाड वगैरे पण आहे, व्यवस्थित आहे, जेणेकरून ते तळताना चांगले लेयर येतील त्याच्यात. अशा पद्धतीने मी सगळे लाट्या लाटून पूर्ण शंकरपाळ्या बनवून घेते आणि नंतर मग मी तळून घेते. कारण मग सारखं एक एक लाटी करायची मग तळायचं, एक एक लाटी करायची तळायचं, असं न करता मी सगळे लाट्या करून घेते आणि शंकरपाळ्या बनवून घेते आणि पेपरावर ते टाकून देते आणि मग एक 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 घाणा घेऊन मी तो तळून घेते. मग हे बघा, इथे मी सगळं पेपरवर मोकळे करून टाकते येते. आणि थोडे शंकरपाळी थोडे जाडच पाहिजे, जास्त पातळ झाले तर त्या व्यवस्थित फुगत पण नाही आणि खूप अशा कडक होतात. घरात मी एकटीच होते, घरात कोणी नव्हतं. निमिषला घेऊन हे प्रॅक्टिसला गेले होते. आज तर सुट्टी होती निमिषच्या क्लासला, क्रिकेटला, पण सध्या ते पर्सनली घेत आहे त्याची प्रॅक्टिस, त्याच्यामुळे ते गोल क्लबला निमिषला घेऊन गेले होते. आणि बरं आहे ते दोघं नाही आहे, नाही तर खूप वसवस झाली असते, माझं काम पण आवरलं नसतं. म्हणून मग मी एकटीच आहे घरात, तर मी पटपट आवरून घेतलं. आणि तुम्हाला एक गोष्ट मला सांगायची होती की मी तुम्हाला परवाची जी व्हिडिओ टाकली होती त्याच्यामध्ये मी माझ्या स्किनवर, चेहऱ्यावर जी पुरळ आलेली आहे, तर ते पुरळ तर अजून काही गेलेली नाही आहे. मी गोळी वगैरे गोळ्या पण घेते, ती गेलेली नाही आहे. पण ते मी घरी माझ्या हातानेच फेशियल केलं होतं. पण ते प्रोडक्ट जे होतं ते प्रोडक्ट नवीन प्रोडक्ट होतं, म्हणजे मी कधी यूज केलं नव्हतं आणि त्याच्यामुळे माझ्या लक्षात आलं नाही मला ते सूट होईल की नाही होणार. त्याच्यामुळे मी घरी फेशियल केल्यामुळे ते माझ्या लक्षातच आलं नव्हतं. जर समजा मी ते पार्लरमध्ये केलं असतं तर मग ते पार्लरमधून त्यांनी सांगितले असते की हे तुम्हाला सूट होणार आहे की नाही. आणि सध्या मी पार्लर शिकते, त्याच्यामुळे मला अजून काही विशेष काही माहिती नाही आहे, तर ते हळूहळू मला पण त्याच्यातली समजेल. पण मला फेशियल जमतं म्हणून मी घरच्या घरी आणि पार्लरमध्ये वेळ नव्हता आणि रश असल्यामुळे मला फेशियल घरीच करावं लागलं होतं. तर त्यामुळे कोणाला मी पार्लरला किंवा कोणत्या गोष्टीला दोष देत नाही आहे की पार्लरमुळे माझ्या स्किनवर वगैरे झालं आहे किंवा काय. तर मी फक्त हे सांगते की मी जे प्रोडक्ट वापरलं आहे ते प्रोडक्ट मी हातावर किंवा स्किनवर असं अप्लाय करून आधी बघायला पाहिजे होतं की आपल्याला काही प्रॉब्लेम होतो आहे किंवा नाही, सूट होते की नाही स्किनला. तर मी ते न करता घाईघाईमध्ये मी करून घेतलं, डायरेक्ट स्किनवर अप्लाय केलं आणि त्यामुळे मला दिवाळीच्या दिवशी नाही पण दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी त्याचा साईड इफेक्ट खूप घाण पद्धतीने झाला आहे आणि ती मी तुम्हाला दाखवलीच आहे व्हिडिओ. अजूनसुद्धा माझ्या चेहऱ्यावर ती पुरळ आहेच.
बघू आता कधी जाती आहे काय आहे ती. मी कोरपड वगैरे ह्या गोष्टी तर करतेच आहे, जेवढं घरगुती करता येईल त्या गोष्टी मी करते की जेणेकरून ती पुरळ जाईल. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळं शंकरपाळ्या केलेल्या आहेत आणि मी किचनमध्ये आता तेल पण गरम करायला ठेवते आहे. तेल झालं आहे चांगलं गरम. मी छोटासा तुकडा टाकून बघितलं तर तेल गरम झालेलं आहे. तर मी आता सगळे शंकरपाळ्या त्याच्या सगळ्या नाही, असे थोडे थोडे 2-3 घाणे, मोठी कढई येतं तर मी 2-3 घाणे टाकत, 2-3 झाऱ्या टाकत जाईल आणि जेवढं व्यवस्थित तळता येईल तेवढं व्यवस्थित मी तळून घेईल. मध्यम फ्लेमवर मी करून घेते सुरुवातीला, त्याच्यानंतर परत थोडासा मोठा गॅस करते आणि मग त्याच्यानंतर अशी हळूहळू शंकरपाळ्या व्यवस्थित पद्धतीने मी तळून घेते. तुम्हाला आता तळताना त्या शंकरपाळ्यांमध्ये पण दिसेल की लेअर खूप छान येत आहे आणि फुगता पण आहेत. तर खूप छान लेअर, म्हणजे मला बघतानाच खूप छान वाटलं की अरे मस्त लेअर आलेले आहे. एक एक शंकरपाळीला अशी 2-2 3-3 लेअर आलेले आहेत. दाखवते मी तुम्हाला त्याच्यामध्ये की लेअर खूप छान आलेले आहे आणि खूप छान पद्धतीने फुगल्या पण आहेत शंकरपाळ्या. हे बघा किती छान झाले आहेत शंकरपाळ्या. मी सगळ्या अशा पद्धतीने सगळे घाणे तळून घेतले आहे. हे बघा किती छान लेअर आली आहे आणि खरपूस शंकरपाळी झाली आहे. खूप छान लागत आहे, म्हणजे तोंडात टाकल्या टाकल्या विरघळल्यासारखी होते. हे बघा, जास्त ऑइली वगैरे पण नाही होते. तुम्ही एकदा नक्की करून बघा अशा शंकरपाळ्या, खायला पण खूप छान लागतात आणि लेअर पण खूप छान येतात. हे बघ, सगळ्या शंकरपाळ्यांना खूप छान लेअर आलेले आहे. आजची व्हिडिओ तुम्हाला आवडेल अशी आशा करते. लाईक, शेअर, कमेंट नक्की करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.